नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझं नाव आहे Kisan Late. माझा मोबाईल नंबर आहे 7499959966. बंधूंनो, मी 4 ते 5 वर्षापासून उदासी तंत्राने शेती करतो, त्यामुळे मला भरपूर उत्पादन मिळतं आहे. म्हणजे मी पहिले जे उत्पादन मिळायचं त्याच्या चौपट ते पाचपट मी उत्पादन आता घेतो, जे की उदासी तंत्रानुसार करतो. आणि मी सर्वप्रथम तर नागाटी करतो आणि त्यानंतर जय संजीवनी एक बॅग, सुपर फॉस्फेट एक बॅग आणि त्यानंतर 2 किलो थिमेट असं मी एकरी शिंपतो आणि त्यानंतर मी रोटावेटर करतो आणि त्याच्यानंतर पाऊस पडल्यानंतर मी लागवड करतो.
बंधूंनो, आज आपण घेतलेला आहे पोटॅश आणि या पोटॅशसोबतच आपण घेतलेलं आहे झिंक बोरॉन युक्त सिंगल सुपर फॉस्फेट आहे, जे की आणि याच्यासोबतच आपण जय संजीवनी एक बॅग आणि यासोबतच आपण थिमेटसुद्धा 2 किलो टाकत असतो, जेणेकरून खोडाळी, खोडमाशी किंवा चक्री भुंगा असे जे याचे अंडकोश जमिनीतच नष्ट होतील, यासाठी आपण 2 किलो थिमेट, हे थिमेट आणि जय संजीवनी एक बॅग, सिंगल सुपर फॉस्फेट एक बॅग असे आपण आणि यासोबतच आपण आता आज एक नवीन पोटॅशसुद्धा टाकलेला आहे. आणि हे आपण सखोल नांगरटी करून चांगलं वळल्यानंतर आपण हे पसरवतो आणि त्यानंतर आपण हे त्यानंतरच आपण रोटावेटर करतो. हे आता आपण शिंपलेलं आहे आणि आता याचं रोटावेटरसुद्धा चालू आहे. हे रोटावेटर चालू आहे आणि यानंतर आपण लगेच आज आहे 19 जून, आज आपण घेतलेला आहे स्काय गोल्ड जेल आणि एक नवीनच आपण एक रॅझ्यूम आणलेलं आहे, जे की बियाणाला बीज प्रक्रिया करण्यासाठी रॅझ्यूम आणि स्काय गोल्ड जेल याचं आपण हे द्रावण तयार केलेलं आहे. आणि चांगल्या प्रकारे हे चांगल्या प्रतीचं बियाणं आपण जे की राजे सिंधिया ग्वाल्हेर कृषी विद्यापीठानं तयार केलेलं RVS 76 वाण आहे, जे 5 ते 5.5 फुटापर्यंतसुद्धा वाढ होते. ते असं बियाणं आपण हे आता बीज प्रक्रिया केलेली आहे आणि आपण हळुवार याला हलवून घेतलेलं आहे. यासोबतच आपण तूरसुद्धा घेतलेली आहे. ही गोल्ड 100 तुरीचं वाण आहे आणि या दोन्हीला पण आपण बीज प्रक्रिया केलेली आहे, जे की चांगल्या प्रकारे उगवण शक्ती होईल यासाठी. आणि आज आपण घेतलेलं आहे उदासी तंत्रानुसार सुफर्ट एक बॅग, ब्लॅक डायमंड एक बॅग आणि 20-20-0-13.
आणि हे ब्लू कलरचं काय आहे? त्याच्यातच असते ते.
आणि आज आपण याची लागवडसुद्धा 19 जून रोजी आज आपण याची
खाली पहा अजून या.
एक इकडचं इकडचं.
लागवडसुद्धा